नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 25 मार्च रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये एक स्ट्रॉंग WD म्हणजेच पश्चिमी आवर्त आले आहे. या पश्चिम आवर्तामुळे हिमालयाच्या ज्या उत्तरेकडे ज्या रांगा असतं या भागामध्ये आपल्याला बर्फवृष्टी पाहायला मिळण्याची शक्यता व जे मैदान भाग असेल, हिमालयाच्या मैदान भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर राज्याचा मध्यवर्ती भाग आणि देशाचा मध्यवर्ती भाग आणि दक्षिणचा भाग जो असेल या भागामध्ये आपल्याला काही भागामध्ये ढगांची व्याप्ती वाढत आहे. याचबरोबर काही भागामध्ये आपल्याला गारपीट व मेघगर्जनेसह पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळतो. राज्याचा जर विचार केला, आज दिवसभर राज्यामध्ये सांगलीचा जो पूर्वेकडील भाग जो असेल, जत, कवठे महांकाळ, याचबरोबर सोलापूरचा अक्कलकोट, तसेच माहोळ, पंढरपूर, मेढा या भागामध्येही आज वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. येणाऱ्या 24 तासाचा जर राज्याचा विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्येही सांगली, कोल्हापूर, याचबरोबर सोलापूर तसेच धाराशिव या भागामध्ये विजेच्या कडकडासह काही भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जो गडचिरोली जिल्हा आहे, म्हणजे गडचिरोलीचा दक्षिण भाग या भागामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासानंतर विदर्भाचा जो मॅक्झिमम टेम्परेचरमध्ये इन्क्रीज होण्याची दाट शक्यता आहे. कदाचित जवळपास 30 ते 31 मार्च रोजी विदर्भामध्ये जर टेम्परेचर जर पाहिलं, जवळपास 42, काही भागामध्ये 45 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर जाण्याचीही शक्यता आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्राचा येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला, जवळपास 40 ते 41 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रही समावेश आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं म्हणजे सांगलीचा जो पूर्वेकडील भाग जो असेल, जत, कवठे महांकाळ, आटपाडी, याचबरोबर सोलापूरचा, याचबरोबर धाराशिव आणि लातूर दक्षिण भाग या भागामध्ये ढगांची स्थिती वाढलेली आहे. या भागामध्ये सध्या त्या ठिकाणी विजेचा कडकडाट 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर संपूर्ण राज्याचा विचार केला, संपूर्ण राज्यामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळणार नाही. याचबरोबर आज दिवसभराचा मॅक्झिमम टेम्परेचर जर विचार केला तर आज दिवसभर विदर्भातील अकोलामध्ये सर्वाधिक तापमान नोंदवलं गेलं. या भागामध्ये जवळपास 40.2 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर अमरावती 39, भंडारा 37 डिग्री, बुलढाणा 37 डिग्री. त्याच्याबरोबर खालोखाल जर पाहिलं तर ब्रह्मपूरमध्ये 39.0 डिग्री सेल्सिअस आणि चंद्रपूरमध्येही सर्वाधिक टेम्परेचर पाहायला मिळालं. त्या ठिकाणी 39.8 डिग्री सेल्सिअस आपल्याला तापमान नोंदवलं गेलं. याचबरोबर गडचिरोली, गोंदिया तसेच नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या भागामध्येही जवळपास 37 ते 38 डिग्री सेल्सिअस आज दिवसभर तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार केला, चित्रे संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर 38.5 डिग्री, बीड 39.4 डिग्री सेल्सिअस पाहायला मिळालं. तसेच धाराशिवमध्ये जवळपास 37 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर परभणीमध्ये 38.8 आणि उदगीरमध्ये जवळपास 37 डिग्री सेल्सिअस आज दिवसभर तापमान पाहायला मिळालं. याच्यामध्ये आता हळूहळू तापमानामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आणि मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर कोल्हापूरमध्ये 37.5 डिग्री, महाबळेश्वरमध्ये जवळपास 32.7 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर नाशिक 37, पुणे 38, सांगली 38 आणि सोलापूरमध्येही 38 डिग्री सेल्सिअस आज तापमान पाहायला मिळालं. सोलापूरचा कालचा विचार जर केला, सोलापूरमध्ये जवळपास 40.8 डिग्री सेल्सिअस हे कालच्या दिवशी रेकॉर्ड झालं होतं. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्येही सोलापूरमध्ये जवळपास 38 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये मॅक्झिमम टेम्परेचर विचार केला, जळगावचा संपूर्ण भाग असेल, याचबरोबर नंदुरबार, धुळे, नाशिक या भागामध्ये जवळपास 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा, सांगली, सोलापूरचा उत्तर भाग या भागामध्येही जवळपास 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मात्र साताराचा आणि सांगलीचा दक्षिण भाग जो असेल आणि कोल्हापूर या भागामध्ये जर पाहिलं जवळपास 36 ते 37 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. कारण की बंगालच्या उपसागरामधून जी हवा येते आणि या ठिकाणी जो हलक्या पद्धतीचं ढगाळ वातावरण आहे, या भागामुळे, या ढगाळ वातावरणामुळे तापमानामध्ये घट झाली. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा संपूर्ण मराठवाडा भाग असेल या भागामध्ये जर पाहिला जवळपास 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला, संपूर्ण विदर्भामध्येही 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मात्र जो गडचिरोली आणि गोंदियाचा जो दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये जवळपास 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर आपण कोकणाचा जर विचार केला, कोकणामध्ये गरमीचा नाहक त्रास हा नागरिकांना त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मुंबईमध्येही गरमी प्रचंडपणे वाढलेली पाहायला मिळत आहे. सध्याची स्थिती जर पाहिली, येणाऱ्या 24 तासामध्ये कोकणाचं पाहिलं जवळपास 32, काय भागामध्ये 35 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मात्र याच्यामध्ये सातत्याने वाढ होण्याचीही दाट शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.